आज मोदी सरकारने केंद्र सरकारच्या विरोधात गॅस वाढी दरासंदर्भात आम्ही हे आंदोलन करतोय, निदर्शनं करतोय. आज मोदी सरकारने आठवड्यात आठवड्यात दोनदा गॅसचे दरवाढ वाढवलेले आहेत. आज कोरोनामुळे जी परिस्थिती निर्माण झाली, घरामध्ये मुलांना नोकऱ्या नाही आहेत, नवऱ्यांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, अशा परिस्थितीत चूल आणि मूल कसं सांभाळायचं हा मोठा प्रश्न गृहिणींच्या समोर उभा राहिलेला आहे. आणि त्यातच हे अशी दिवसेंदिवस गॅस दरवाढ म्हणजे एक कमालच झाली. आमचं सगळं बजेट जे आहे ते सगळं बजेट कोलमडलेलं आहे. या सगळ्याचा विचार केंद्र सरकारने केला पाहिजे आणि ही आठवड्यातून दोनदा दिवसांगणिक त्यांची जी महागाई वाढवायची जी पद्धत आहे ती बदलली पाहिजे. काहीतरी सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य गृहिणींचा पण त्यांनी विचार केला पाहिजे. प्रत्येक घरात चूल कशी पेटेल, प्रत्येक घरात अन्न कसं शिजेल, याचं त्यांना काहीच पडलेलं नाहीये. तुम्ही उपाशी राहिलात तरी चालेल, अशा पद्धतीचं हे धोरण चाललेलं आहे. हा अत्याचार आहे आमच्यावर चाललेला, हा महिलांवरती आहे अत्याचार आहे आणि ह्या अत्याचाराविरोधात महिला अजिबात गप्प बसणार नाही, अजिबात गप्प बसणार नाही, हे समजून घ्यावं. आणि मोदी सरकारने ही जी चालवलेली, केंद्र सरकारने ही जी चालवलेली गॅस दरवाढ आहे ती थांबवावी आणि कशा पद्धतीने आमचं हे बजेट परत रुळावरती येईल याचा विचार करावा, हे माझी केंद्र सरकारला, मोदी सरकारला विनंती आहे. वसई विरार जिल्हाध्यक्ष अश्विनी गुरव, मी तुम्हाला विनंती करत आहे की तुम्ही हे जे बजेट कोलमडलेलं आहे आमचं ते तुम्ही परत ट्रॅकवर आणावं आणि ही जी दरवाढ दिवसांगणिक तुम्ही चालवलेली आहे गॅस दरवाढ ती त्वरित थांबवावी याचा विचार करावा.